माजी मंत्री tanaji sawant यांच्या पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी, शिवसेनेकडून निवेदन देऊन निषेध. महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशीचे विद्यमान आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या पुतण्यांना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी आल्याने वाशी तालुका शिवसेनेच्या वतीने या धमकीचा जाहीर निषेध करून आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना वाशी तालुका शिवसेनेच्या वतीने देण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक बावीस डिसेंबर रोजी तेरणा सहकारी साखर कारखाना ढोकी, तालुका कळंब, जिल्हा dharashiv या ठिकाणी अज्ञात व्यक्तीकडून एका ट्रॅक्टर चालकाकडे बंद लिफाफा देऊन तेरणा सहकारी कारखान्याचे कार्यकारी संचालक यांना देण्यास सांगितले. ही घटना बावीस डिसेंबर रोजी घडली होती. या लिफाफामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशीचे विद्यमान आमदार डॉक्टर tanaji sawant यांचे पुतणे धनंजय सावंत व केशव सावंत यांना बीड जिल्ह्यातील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्याप्रमाणेच तुम्हालाही जीवे मारले जाईल अशा आशयाचे धमकीचे पत्र सावंत परिवाराला आले होते. या घटनेच्या निषेधार्थ वाशी तालुक्यातील संबंध शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आज हे निवेदन दिले.